सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
भारतीय समाजातील एक अविभाज्य घटक
भारतीय समाजातील एक अविभाज्य घटक
माझ्या समाजाच्या प्रगतीसाठी
माझ्या समाजाच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी प्रयत्न करण्यासाठी
आणि विकासासाठी प्रयत्न करण्यासाठी कटिबद्ध राहण्याची प्रतिज्ञा करत आहे.
कटिबद्ध राहण्याची प्रतिज्ञा करत आहे.
माझ्या मनात कोणताही संशय
माझ्या मनात कोणताही संशय
आणि नकारात्मक भावना न ठेवता
आणि नकारात्मक भावना न ठेवता
सर्व पोटभेद विसरून
सर्व पोटभेद विसरून
माझा वैयक्तिक विकास करताना
माझा वैयक्तिक विकास करताना
ब्राह्मण समाजाचा विकास कसा होईल
ब्राह्मण समाजाचा विकास कसा होईल
याकडे माझे लक्ष असेल.
याकडे माझे लक्ष असेल.
विद्यमान आव्हानात्मक सामाजिक परिस्थितीमध्ये
विद्यमान आव्हानात्मक परिस्थितीमध्ये
एक प्रभावशाली दबाव गट म्हणून
एक प्रभावशाली दबाव गट म्हणून
ब्राह्मण समाजाची ओळख निर्माण व्हावी
ब्राह्मण समाजाची ओळख व्हावी
यासाठी ब्राह्मण समाजाचे
यासाठी ब्राह्मण समाजाचे
संघटन वाढवण्यासाठी
संघटन वाढवण्यासाठी
मी मनापासून आणि कळकळीने प्रयत्न करीन.
मी मनापासून व कळकळीने प्रयत्न करेन.
परशुराम सेवा संघाच्या माध्यमातून जो आम्ही ब्राह्मण समाजाचा हा मेळावा आयोजित केलेला आहे त्याच्यामागे दुसरी कोणतीही भूमिका नाही आहे, तर जो विखुरलेला ब्राह्मण समाज आहे त्याला एकत्रित आणणं हाच त्यामागचा उद्देश आहे. संपूर्णपणे पक्षनिरपेक्ष पद्धतीनं हे संघटन केलं जाणार आहे. विविध कारणानं गेल्या काही दिवसामध्ये ब्राह्मण समाजाच्या विरोधात विनाकारण एक सामाजिक रोषाची भावना तयार करण्याचे प्रयत्न सुरू होतात. तर ह्या प्रकारे प्रत्येक ठिकाणी जे आक्षेप घेतले जातात ते खोडून काढण्यासाठी आणि इतर अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी हे आमचं संघटन असणार आहे.
हा, नमस्कार. आम्ही आता जो मेळावा घेतलेला आहे परशुराम सेवा संघातर्फे साताऱ्यासाठी, तर असेच मेळावे किंवा असेच समाजोपयोगी काही कार्यक्रम आम्ही इथून पुढेही राबवणार आहोत. यामध्ये आपल्या सर्वांचे सहकार्य आणि जास्तीत जास्त जिल्ह्यातील समाज बंधू भगिनींनी एकत्र येऊन काम करावे एवढीच माफक अपेक्षा. आणि या कार्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचे राजकीय संबंध किंवा राजकीय विरहित असं कार्यक्रम करणार आहोत.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी Satya Sahyadri YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.